पाय फुलं टाकी दे आता. आता पर्यंत मी कोपरखान्याला आलोय, कारण की घनसोली गावात एक पण सगळे दुकानं बघितले, एक दुकानात पण पताका नाही. आता कोपरखान्याला बघतो पताका आहेत का नाही, कारण की घनसोली गावात पताक्यांची शॉर्टेज आहे पूर्ण. A to Z दुकानं फिरलो, बरेच दुकानं फिरलो, पण पताका काय भेटले नाही आम्हाला. आता कोपरखान्याला आलो, कोपरखान्याला बघतो भेटतं का नाही पताका. ते उद्यासाठी आपले 22 जानेवारीसाठी. ना पताके आहेत का?
पटाखे मल्टी कलर मिक्स वाला
कितीला आहे?
70 रुपये.
एक पॅकेट दाखव ना. आपला हे कलर नाही का, ऑरेंज कलर? बघू ना. मल्टी कलर मजा नाही ना पर्यंत मल्टी कलरला.
डबल वाला नहीं. और आपने दूसरा
फायनली आम्हाला मिळलं कोपरखान्यामध्ये, पण हे मल्टी कलर मिळले, ऑरेंज कलरचा नाही मिळला. आता मल्टी कलर तर मल्टी कलर त्याला लावू की आज रात्री लावू, आज संध्याकाळी लावू आपण. घनसोली गावांना एक पण नाही पताका, शॉर्टेज आहेत पताक्यांचं. आता कोपरखान्याशी घेतो आम्ही पताका. हे घेतले कोपरखान्याशी आणि लावू नंतर. घनसोली गावामध्ये शॉर्टेज आहेत पताक्यांचं फुल. आणि ह्यो पण लास्टचा पीस होता, तर देत चल बरं दुकानवर.
पाकिट नाही आणलं सांग.
हा, आणि घरात पाकिट विसरलेलो, मोबाईलमधून पण माझा काहीतरी प्रॉब्लेम झालेला, ऑनलाईन काय होत नव्हता.
पाकिट नाही.
फायनली झाला कसं तरी ऑनलाईन माझा. आणि काय तर चल बघू लावू कसं तरी. आता मल्टी कलरचा मल्टी कलर एकच लास्टचा पीस होता ह्यो पण घेतला आम्ही कोपरखान्यावरून. चल ऑरेंज मिळला दुसरीकडे तर बघू, तिथून घेऊ आम्ही, नाही मिळला तर योत लावू मग. ही 22 जानेवारीची तयारी चालू आहे आमची. परीन बेटा माझा साफसफाई करते पूर्ण.
बेटा बेटे.
बेटा बेटे नाही, बेटाच आहे तू मेरा. व्यवस्थित कर, मी आलो.
7 9 7
जय श्रीराम. बंद करून काढ.
पंछी बनो उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ, मस्त गगन में. यो ढीली.
थांब बेटा, व्यवस्थित काढा रे पेंटिंग, का शिकवू तुम्हाला परेन. जय श्रीराम. आता पताका लावता हो.
हे अपर्णाने पर्यंत पेंटिंग करतंय मस्तपैकी. दोघं जण करतात पेंटिंग उद्यासाठी.
घनसोली गावातील आपल्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की आता थोडी शांतता राखा की प्रभू रामचंद्रांचा.
आता मी चाललो अपर्णाला सोडायला माफ्याला, कारण की त्यांचा रामाचा स्वतःचा मंदिर आहे, ते त्यांची आरती आहे, तर ते चालले आरती करायला. तर 12:45ची आरती आहे, तर तिला सोडताव मी आणि वापस येतो.
12:45ची आरती आहे आज. टाइम झाले 12:30 वाजले.
मग तुला सोडतो, 5 मिनिटं लागतात तुला ते जायला माफ्याला.
चला.
आता अपर्णा माफ्यावरून आली राम मंदिरातून त्यांच्या, थोडा आराम केला आणि आता पुरणपोळ्या लाटायला घेतल्या आणि संध्याकाळी देवाला नैवेद्य म्हणून गोड घरात बनवले आम्ही, गोड गोड. आणि आता पुरणपोळ्या बनवल्यात बघा, मस्तपैकी फुगतान पुरणपोळ्या. भगवान श्रीराम मंदिरात विराजमान झालेले आहेत आज खऱ्या अर्थाने अयोध्यामध्ये. त्यानिमित्त भारतामध्ये सगळ्याकडं खुशीचा माहोल आहे. आम्ही पण थोडीशी खुशी.
बस.
जे मी व्हिडिओ चालू आहे येडे.
जरा लांब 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 तिथे काय.
स्पेस कमी आहे ना तिथे. ते बघ, हे बरं वाटते, कसं दिसते.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन.
हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. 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 मेरे तन मन.
पातालभूतलव्यम चारिण चद्रचारिण न दृष्टुमपि शक्तासे रक्षितं रामनामभि. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरण नरो न लिप्यते पापेर्भुक्तिमुक्ती च वन्दति जगज्जेत्रेकमन्त्रेण राम.
जय श्रीराम. ही आजची व्हिडिओ आम्ही इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक परीसाठी एक कमेंट करा. ही पेंटिंग परीने काढलेली आहे, त्यासाठी एक कमेंट करा कशी आहे पेंटिंग, कशी नाही. जय श्रीराम, बाय बाय.
कसं कोण सगळी रील.